हिरवाईनं नटलेले डोंगर, अधूनमधून कोसळणाऱ्या श्रावण सरी, ऊन पावसाचा लपंडाव आणि डोंगर कपारीतून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे, वाऱ्याच्या झोतावर डोलणारी झाडं, शेतांमधून जाणाऱ्या नागमोडी वाटा, भातांची खाचरे, खळखळणारे झरे अशा मंत्रमुग्ध वातावरणात हजारो शिवभक्तांनी आज मार्लेश्वराच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. सुमारे पाचशे तीस पायऱ्या चढून रांगेतून जात असंख्य भक्तांनी मार्लेश्वराला मनोभावे वंदन केलं. शेवटच्या श्रावण सोमवारचं औचित्य साधून आज अनेक महादेव भक्तांनी देवरुख जवळच्या मार्लेश्वराचं दर्शन घेतलं. हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्याला महत्त्व आहे. सण आणि व्रतवैकल्यांची रेलचेल असलेल्या श्रावण महिन्यात निसर्गही खुललेला असतो. आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. प्रत्येक श्रावण सोमवारी ठिकठिकाणच्या महादेव मंदिरात गर्दी होते. रत्नागिरी जिल्ह्यातील मार्लेश्वर म्हणजे तर भगवान शिवशंकरांचं प्रसिद्ध देवस्थान. Kolhapur पासून अवघ्या एकशे वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मार्लेश्वराच्या दर्शनासाठी आज चांगलीच गर्दी होती. Kolhapur आतून आंबा घाटमार्गे मार्लेश्वरकडे जाताना निसर्गाची विविध रूपं पाहून मन प्रफुल्लित होतं. हिरव्या रंगाच्या अनेक छटा डोळ्यांना तृप्त करतात. आंबा घाटातील हिरवाई, खोल दऱ्या, धुकं, खळखळणारे जलाशय, उंचावरून कोसळणारे शुभ्र धबधबे यामुळं पर्यटक खुश होऊन जातात. घाटाच्या काठावरून सेल्फी घेत आणि ऊन पावसाचा खेळ अनुभवत Kolhapur ते मार्लेश्वर हा प्रवास सुखकर आणि संस्मरणीय होतो. डोंगराच्या उतारावर असलेल्या शेतातील भाताची हिरवीगार रोपं वाऱ्यावर डोलताना पाहायला मिळतात, तर डोंगर कपारीतून कोसळणारे धबधबे पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात. अगदी आंबा घाटातही रस्त्याला लागून अनेक धबधबे पाहायला मिळतात. अशा या धुंद वातावरणात देवरुख तालुक्यातील मारळगावी पर्यटक पोहोचतो. सर्वांनाच ओढ असते भगवान शिवशंकरांच्या दर्शनाची. वाहनतळावर वाहनं पार्किंग करून हर हर महादेवचा गजर करत भाविक एक एक पायऱ्या चढू लागतात. सुमारे पाचशे तीस पायऱ्या चढल्यानंतर डोंगर माथ्याजवळील मार्लेश्वराच्या गुहेजवळ आपण पोहोचतो. डोंगर कपारीतील गुहेत असलेल्या मार्लेश्वराच्या मंदिरात प्रवेश करताच मन प्रसन्न होतं. शिवशंकरांसमोर नतमस्तक होऊन तृप्त मनानं बाहेर पडलं की पावलं आपसुकच धबधब्याच्या दिशेनं वळतात. डोंगरातून कोसळणारा प्रचंड मोठा जलप्रपाताचा हा आविष्कार डोळ्यात साठवून ठेवावा वाटतो. भगवान शिवशंकरांच्या दर्शनानं तृप्त झालेल्या आणि निसर्ग सौंदर्यानं मोहित झालेल्या भाविकांना मार्लेश्वरची सहल म्हणजे एक ऊर्जा ठरते. दरवर्षी श्रावण सोमवार निमित्त मार्लेश्वरला भाविकांची मोठी गर्दी असते. आज त्याचाच अनुभव आला. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुत्ते.